लोकसभेच्या निवडणुकीकरिता चंदगड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा, याच्यामध्ये बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे सर्व अध्यक्ष, तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टीचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, नगरसेवक, महिला अध्यक्षा, युवा मोर्चा, ओबीसी संघटना या सर्व प्रमुखांचा मेळावा आज नेसरी येथे संपन्न होतोय. या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री आदरणीय भरमूअण्णा पाटील साहेब, जिल्ह्याचे नेते, भाजपचे नेते, राज्यसभेचे खासदार आदरणीय धनंजयजी महाडिक साहेब, ज्यांच्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत, त्या महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजयदादा मंडलिक साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माझे मित्र शिवाजी भाऊ पाटील, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय प्रकाश चव्हाण साहेब, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौभाग्यवती अनिताताई चौगले, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य बाबा देसाई साहेब, माझे सहकारी सन्मान्य ॲडव्होकेट हेमंत कोलेकर साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय भैयादादा कुपेकर साहेब, आदरणीय बाळदादा कुपेकर साहेब, व्यासपीठावरती उपस्थित सन्मान्य चंदगड तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शांताराम बापू पाटील, गडहिंग्लज तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष तेली, आजरा तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बाळ केसरकर, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य महादेवांना साखरे, सन्मान्य सचिन बल्लाळ, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सुनीताताई रेडेकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातून अगदी हिटणीपासून मिरवेलपर्यंत आलेले भारतीय जनता पार्टीवरती आणि मोदी साहेबांच्यावरती प्रेम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, नेसरी या ठिकाणी मेळावा होतोय. हे नेसरी हा परिसर सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या बलिदानानं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये हा भारतीय जनता पार्टीचा पहिलाच मेळावा होतोय. आणि ही ताकद ज्या प्रतापराव गुजर यांनी या ठिकाणी जो इतिहास घडवला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं भेट देऊन या भूमीला जे पावन केलं, हे बलिदान प्रतापराव गुजरांचं आणि महाराजांचे विचार उद्याच्या कालावधीमध्ये मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी हा चंदगड विधानसभा मतदारसंघ एक नंबरला असेल, अशा पद्धतीचा विश्वास मला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करायचा आहे. उद्याच्याला निवडणूक होते, महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आज भारतीय जनता पार्टीचा मेळावा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. 10 वर्ष मोदी साहेबांनी केलेलं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आमची सर्वांची भूमिका, पक्षाची भूमिका मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे की 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्या देशाचं भवितव्य अतिशय सुरक्षित झालेलं आहे आणि या 10 वर्ष मोदी साहेब काम करत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका मोदी साहेबांनी घेतली आणि तळागाळापर्यंत विकास कामाच्या माध्यमातून आणि लोकांना सुरक्षितता देण्यासाठी मोदी साहेबांनी देशाची उंची जगाच्या पातळीवरती घेऊन ठेवलेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. मोदी साहेबांना पंतप्रधान यासाठी करायचं आहे की माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या डोक्यावरची घागर उतरवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं, तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं, शेतकऱ्याला आपल्या मालाला चांगला दर देण्याची भूमिका मोदी साहेबांनी घेतली. असे अनेक ग्रामीण भागातले चांगले निर्णय मोदी साहेबांनी घेतले आणि उद्याच्या कालावधीमध्ये पुन्हा देश सुरक्षित राहायचा असेल, ह्या देशातला नागरिक सुरक्षित राहायचा असेल, ह्या देशातला शेतकरी, काबाड कष्ट करणारा शेतकरी, गोरगरीब जनता, माता भगिनी, तरुण मित्र हे सुरक्षित राहायचे असतील तर आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मोदी साहेबांना या देशाचं पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण संजयदादा मंडलिक यांना निवडून द्यायचं आहे. त्यांच्या धनुष्यबाण हे चिन्ह आहे, ह्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आपण मोदी साहेबांना निवडून देण्याकरिता माझी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, मोदी साहेबांचं नेतृत्व कार्य आपण टीव्हीवरती माध्यमाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून खूप बघतोय. मला आपल्याला एकच जाणीव करून द्यायची आहे की मोदी साहेबांनी आपल्या देशाचं नाव एवढं मोठं केलं की मागच्या एक वर्षापूर्वी युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध सुरू झालं होतं. आपले हजारो विद्यार्थी तरुण त्या ठिकाणी अडकले होते. देशात जगामधून खूप मोठी चिंता तयार झाली होती की जी मुलं आपल्या त्या युक्रेनच्या युद्धामध्ये युक्रेनमध्ये अडकलेली आहेत त्यांच्या भवितव्य काय. मोदी साहेबांनी आपलं ते युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध हे 6 तासासाठी थांबवलं आणि हिंदुस्थानातली मुलं ज्योतिरादित्य शिंदेने जाऊन सुरक्षित करून येण्याची भूमिका फक्त मोदी साहेबांनी घेतली. जगाचं युद्ध मोदी साहेब थांबवू शकतात आणि आपल्या हिंदुस्थानच्या मुलांना सुरक्षित आणू शकतात, हे काम फक्त मोदी साहेबच करू शकतात. आणि म्हणून मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला संजय दादा मंडलिक यांना निवडून द्यायचं आहे. मला आपल्याला कळकळीची विनंती आहे की या परिसरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आपण उद्याच्या कालावधीमध्ये दोघंही खासदार आहात, धनंजय महाडिक साहेब खासदार आहेत, उद्याचे होणारे खासदार संजय मंडलिक साहेब आहेत. मला आपल्याला या परिसरातले 2 प्रश्न जे आता प्रलंबित आहेत आणि जे केंद्राशी निगडीत आहेत त्या संदर्भात मला आपल्याला विनंती करायची आहे.
साहेब, आमचा हा आजरा चंदगड गडहिंग्लज परिसर जेव्हा पाणी वाटप झालं, त्या पाणी वाटपामध्ये कृष्णा लवादाच्या नुसार 8 TMC पाणी हे आमच्या वाटणीला आलं. मग याच्यामध्ये जंगमटी असेल, याच्यामध्ये चित्री असेल, फाटकवाडी असेल, आंबेहोळ असेल, हे पाणी अडवलं गेलं आणि 8 TMC पाणी आमच्या ह्या वाटणीला आलं. पण 8 TMC पाणी वाटणीला आलं तरी सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती घेतली, 99,000 हेक्टर आज आमच्या या 3 तालुक्यातली जमीन ओलिताखाली नाही आहे, तिथं पाणी पोहोचत नाही आहे. डोंगराला आहे, तिथं फक्त पावसावरती येणारं धान्य किंवा पावसावरती येणारं पीक किंवा शाळू जो आपण हिवाळ्यामध्ये घेतो, असं 99,000 हेक्टर आज या परिसरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो. चेरापुंजी नंतर आमचं आंबे चित्रीचा प्रकल्प जे धनगर किटवडे परिसर, चेरापुंजी नंतर किटवडे परिसरामध्ये एक नंबरचा पाऊस होतो आणि महाराष्ट्रातलं पहिलं धरण कुठलं भरत असेल त्या घटप्रभा नदीवरचं फाटकवाडी प्रकल्प हा भरतो. या परिसरामध्ये पाणी मुबलक शिल्लक आहे. जवळपास 100 TMC पाणी हे साहेब कर्नाटकाला वाहून जातं, 100 TMC. आणि ते पाणी जर अडवण्याची भूमिका आपण जर या ठिकाणी दोन्ही खासदारांनी मिळून जर केंद्राकडे मागणी केली, हा मुद्दा मी प्रामुख्याने आपल्या दोन खासदारांसमोर का म्हणतोय, तर हे सगळं करण्यासाठी पाणी अडवून या परिसरामध्ये जे कोरडवाहू जिथं जमीन आहे तिथं जर पिकाचं आपल्याला पीक घ्यायचं असेल, तिथं जर पाणी पोचवायचं असेल तर केंद्रीय जल आयोगाची मान्यता लागणार आहे. आणि केंद्रीय जल आयोगाने जेव्हा मान्यता देईल त्यावेळेला आपल्या या परिसरातलं पाणी, जे पाणी कर्नाटकामध्ये वाहून जातं ते पाणी इथल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि उद्याच्या कालावधीमध्ये सरकार आल्यानंतर माझी या 3 तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्या दोघांना विनंती आहे की केंद्रीय जल आयोगाकडे आपण पत्र द्या, पाठपुरावा करा आणि इथलं जे डोंगराळ भागामधली जी शेती आहे किंवा जिथं पाणी पोचत नाही त्या ठिकाणी शेतीला पाणी देण्याची भूमिका आपण दोन्ही खासदारांनी घ्यावी, अशा पद्धतीची विनंती मी या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्यासमोर करत आहे. मित्रांनो, ही निवडणूक आपल्याला सामोरं जातोय. ही निवडणूक एक विचाराची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवण्याची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्याला देशाचं हित, देशाचं संरक्षण आणि देशाचं प्रगती ही आपल्याला बघावी लागणार आहे. या 10 वर्षामध्ये जी प्रगती झाली ती मागच्या 70 वर्षामध्ये झाली नव्हती. म्हणून माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, तुम्ही स्वीकारलं, बाहेर असणारी मंडळींनी स्वीकारलंय. उद्याच्या कालावधीमध्ये ते फक्त मतपेटीतलं आपल्याला दाखवून द्यायचं आहे आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण संजय दादांना खासदार आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. ही विनंती मला या निमित्तानं करायची आहे. मला एकच आपल्याला विनंती या निमित्तानं करतो, आज या ठिकाणी 2 खासदार आहेत. समोरून सूचना आली होती की कुणावर टीका करायची नाही म्हणून, पण इथं 2 खासदार आहेत, दोन्ही तरुण आहेत. महाराज साहेब उद्या भेटणार कुठं? हे 2 तरुण खासदार भेटतील आपल्याला. महाडिक साहेबांचं कार्यालय आहे, घर आहे, संजय मंडलिक साहेबांचं घर आहे, गेल्यावरती भेटतात.
पण महाराज साहेब भेटणार कुठं? मिरवेलचे सरपंच आलेत काय? बाने साहेब कुठे आहेत? जरा उठून उभा राहा. साहेब, शेवटचं टोक मिरवेल. संजय दादा, घाटाच्या खाली मिरवेल आहे. सरपंच आहे बाने साहेब. उद्या हे जर गेलं कोल्हापूरला तर महाराज साहेब भेटणार कुठं? भेटणार आहेत का? मग मग जास्त टीका नाही करणार, फक्त एकच, बाकीचं राहू दे, पण महाराज साहेब कुठं भेटणार हा मित्रांनो तुम्ही आणि मी विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या चंदगड मतदारसंघातनं आदरणीय धनंजय महाडिक साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, आदरणीय चंद्रकांत दादा यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला उद्याच्या कालावधीमध्ये संजय दादा मंडलिक यांना निवडून देण्याचं एवढं एवढं निवडून देण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. अधिक वेळ न घेता व्यासपीठावरची मंडळी अजून बोलणार आहेत. फक्त जाता जाता मला एकच आपल्याला विनंती करायची आहे आणि घोषणा द्यायची आहे. घोषणा काय द्यायची आहे? मी जे सांगतो त्याच्या पाठोपाठ म्हणायचं आहे. मान गादीला, मत मोदीना. मान गादीला, मान गादीला, मान गादीला, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
मत मोदीला. मत मोदीला. मत मोदीला. जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
धन्यवाद.
खूप खूप.